मालमत्ता आणि मालमत्तांतल्या अधिकारांसंदर्भात विविध कौटुंबिक वाद आमच्याकडे सतत येत असतात आणि या प्रत्येक कौटुंबिक वादाची पार्श्वभूमी, एकंदर सगळी परिस्थिती, गुणवत्ता ही वेगवेगळी असते. पण तरी काही प्रकरणांमध्ये एक समान धागा हा दिसून येतो आणि असाच एक समान धागा असतो तो म्हणजे प्रत्येक वारसाचं वास्तव, त्याची आपल्या पूर्वजांशी असलेली वागणूक आणि ह्या सगळ्याच्या अनुषंगातून किंवा या दृष्टिकोनातनं त्याच्या वारसा हक्काचा करण्यात येणारा विचार. म्हणजे अगदी साधं उदाहरण घ्यायचं झालं तर या थंबनेलमध्ये आपण बघितलं असेल तर एखाद्या कुटुंबात अशी परिस्थिती असू शकते की ती कौटुंबिक मालमत्ता राखायचं काम, आईवडिलांची देखभाल आणि सेवा करायचं काम एक मुलगा करतोय. त्याला समजा एक बहीण आहे, ती तिचं लग्न झालेलं आहे, लग्न घरी सगळं काही व्यवस्थित आहे, तिला काही माहेरच्या मालमत्तेची गरज म्हणावी असं काही नाहीये. किंवा हे दोन भावांचं सुद्धा उदाहरण असू शकतं की एक भाऊ मूळ गावी जिथे त्यांची जमीन आहे त्या जमिनीची, मालमत्तेची, आई वडिलांची, घराची सगळ्याची देखभाल करतोय आणि एक भाऊ त्या घरातनं शिक्षणाकरता, उद्योगधंद्याकरता बाहेर पडला, त्याने आपलं स्वतंत्र आयुष्य बनवलं, तो परगावी, परराज्यात किंवा परदेशात स्थायिक झालेला आहे, तिथे त्याची सगळी स्वतंत्र मालमत्ता आहे, अत्यंत उत्तम दर्जाचं आयुष्य चाललेलं आहे आणि त्याला या वडिलोपार्जित मालमत्तेत हक्क मागावा अशी काही सुदैवाने वेळ आलेली नाही. पण गंमत अशी असते की अशा विपरीत परिस्थितीमधले वारस सुद्धा आपला वारसा हक्क काही सोडायला तयार नसतो आणि त्यावेळेला जेव्हा वारसा हक्कावरनं वाद निर्माण होतात तेव्हा जे लोक तिथेच राहून त्या मालमत्तेची, आपल्या आईवडिलांची देखभाल आणि सेवा करत आहेत त्यांच्या मनात एक साहजिक प्रश्न उद्भवतो की आपण एवढी वर्ष जी या मालमत्तेकरता घातली, आईवडिलांच्या सेवेकरता घातली आणि आपलीच बहीण किंवा आपलाच भाऊ जो आहे जो इथे गेले अनेक वर्ष नाहीये किंवा लग्नानंतर तिच्या सासरी ती गेलेली आहे, तिकडची जबाबदारी बघतीये, तिथे तिचं सगळं छान आहे. म्हणजे थोडक्यात काय, इथे असलेला वारस व्यतिरिक्त जो परगावी, परराज्यात किंवा लग्न होऊन दुसऱ्या घरात गेलेली मुलगी आहे तिला या घराची, या घराच्या मालमत्तेची काही गरज नाहीये, मग तिला वारसा हक्क कशाला? पण हे सामाजिक दृष्टिकोनातनं हा विचार किंवा हा प्रश्न कितीही जरी योग्य असला तरी कायदेशीर दृष्टिकोनातनं जर विचार करायचा झाला तर त्याचं उत्तर बहुतांश वेळेला आपल्याला न आवडणारच असतं. याचं कारण असं की जेव्हा आपण वारसा हक्क असं म्हणतो तेव्हा वारसा हक्कासंदर्भात लक्षात घ्यायची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वारसा हक्क हा जन्मसिद्ध हक्क आहे. एखादी व्यक्ती एखाद्या घराण्यामध्ये जेव्हा जन्म घेते तेव्हा केवळ त्या घराण्यात जन्म घेतल्या घेतल्या किंवा घेतल्यामुळेच त्या घराण्याच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये तिला समान, अविभाजित आणि अविभक्त हक्क प्राप्त होतो. मग भविष्यात त्या व्यक्तीचं आयुष्य वर गेलं का खाली गेलं, त्याला त्या वारसा हक्काची आवश्यकता आहे का नाही, याचा त्या वारसा हक्कावर जो कायद्याने मिळालेला आहे त्याच्यावर कोणताही विपरीत परिणाम होत नाही. मध्यंतरी असंही एक आमच्याकडे उदाहरण आलं होतं की एका व्यक्तीला दोन मुलं होती. एक मुलगा चांगला सद्गुणी सन्मार्गी होता, दुसरा मुलगा हा काहीसा वाईट वळणाला लागलेला होता. आणि त्यामुळे त्या वडिलांचं असं म्हणणं होतं की अहो, याला जर आम्ही मालमत्ता या कुटुंबातली दिली तर त्याची शेवटी तो मातीच करणार आहे, म्हणजे तो स्वतःही उपभोगणार नाही, आमच्याकडेही राहून देणार नाही, शेवटी ते फुकून मोकळं करेल, तर ह्याला काही उपाय नाही का, त्याचा हक्क आपल्याला नाहीसा करता येणार नाही का? तर दुर्दैवाने आपल्याला असं म्हणायला लागतं की एखादा वारस भविष्यात त्याचं आयुष्य कुठल्या दिशेला जातं, भविष्यात तो किती चांगला किंवा किती वाईट वागतो, याचा त्याच्या वारसा हक्कावर कोणताही, विशेषतः कोणताही विपरीत परिणाम करू शकत नाही. कारण सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे वारसा हक्क हा जन्मसिद्ध हक्क आहे, कर्मसिद्ध हक्क नव्हे. एखादा वारस काय कर्म करतोय, कसं कर्म करतोय, त्याला आवश्यकता आहे का नाही, ह्या गोष्टींचा आणि त्याच्या वारसा हक्कांचा कायदेशीर दृष्टिकोनातनं विचार करताच येत नाही किंवा त्याच्या वागणुकीमुळे किंवा त्याच्या वास्तवामुळे त्याच्या वारसा हक्काला कात्री लागेल अशी कोणतीही कायदेशीर तरतूद किमान आज तरी अस्तित्वात नाहीये. त्यामुळे जेव्हा दोन वारसांच्या परिस्थितीमध्ये तफावत असते, त्यांच्या वागणुकीमध्ये तफावत असते, तेव्हा सामाजिक दृष्टिकोनातनं एक असं म्हटलं जातं की ही मालमत्ता त्याला किंवा तिला नको द्यायला. एक तर त्यांची पात्रता नाहीये म्हणा किंवा तिला आवश्यकता नाहीये, या व्यक्तीला हा ही व्यक्ती पात्र पण आहे, तिला त्याची आवश्यकता पण आहे. म्हणजे काही वेळेला सगळ्यांना समानतेने न्याय करणं किंवा सगळ्यांना समान वाटप करणं हा अन्याय आपल्याला वाटू शकतो आणि सामाजिक दृष्टिकोनातनं ते काही वेळेला खरं सुद्धा आहे. म्हणजे ज्याला इक्वॅलिटी आणि इक्विटी असं आपण म्हणतो की ज्याच्याकडे कमी आहे त्याला जास्त दिलं पाहिजे, याला आपण इक्विटी असं म्हणतो, आणि सगळ्यांना समान द्यायचं त्याला इक्वॅलिटी असं म्हणतो. तर सामाजिक दृष्टिकोनातनं आणि व्यापक न्याय्य दृष्टिकोनातनं जर विचार करायचा झाला तर ज्याला जेवढं कमी आहे त्याला तेवढं जास्त दिलं गेलं पाहिजे, ते अधिक श्रेयस्कर किंवा योग्य ठरेल. पण किमान आजच्या काळात, आजच्या प्रचलित कायद्यात अशी तरतूद अस्तित्वात नाही. त्यामुळे जेव्हा मालमत्तेचे वाद उद्भवतील, मालमत्तेत कोणाला किती हक्क आहे याचा विचार करायची वेळ येईल, तेव्हा वडिलोपार्जित मालमत्ता आणि त्या घराण्याची वंशावळ याचाच फक्त विचार करून आपण ते गणित मांडावं. मग याला गरज आहे का नाही, तिला गरज आहे का नाही, तो चांगलं वागतोय का वाईट वागतोय, ह्या मुद्द्यांची चर्चा किंवा त्याला अवास्तव महत्व देऊ नये आणि अंतिम निष्कर्षाचा आणि त्या सगळ्या मुद्द्यांचा कधीही संबंध जोडू नये. कारण सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य माणसांना, सर्वसामान्य कुटुंबांमध्ये जेव्हा अशी चर्चा होते तेव्हा असा विचार केला जातो की ज्याला गरज नाहीये त्याला देऊ नका, जो वाया घालवणार आहे, ज्याची पात्रता नाहीये त्याला देऊ नका. हे सामाजिक दृष्टिकोनातनं, कौटुंबिक दृष्टिकोनातनं योग्य जरी ठरलं तरी ते कायदेशीर ठरत नाही. अशा काही गोष्टी तुम्ही केल्या आणि ज्याचा हक्क डावललाय, मग त्याची पात्रता नाही म्हणून असो किंवा त्याला किंवा तिला आवश्यकता नाही म्हणून असो, कोणत्याही कारणास्तव तुम्ही जर असा कोणाचा हक्क डावलला आणि त्या हक्क डावलल्या विरोधात जर त्यांनी कायदेशीर कारवाई केली तर त्यांना त्यांचा हक्क प्रस्थापित करून घेण्याची सोय आपल्या प्रचलित कायद्यामध्ये आहे. त्यामुळे आपल्या भावनांना आवर घालून जेव्हा या गोष्टींचा आपल्याला निर्णय करायचा असतो तेव्हा तो फक्त आणि फक्त कायदेशीर दृष्टिकोनातनं आणि कायदेशीर तरतुदींच्या पार्श्वभूमीवरच केला पाहिजे. ते तुम्हाला पटो किंवा न पटो, आवडो किंवा न आवडो, पण प्रचलित कायद्यांच्या विरोधात जाऊन जर आपण काही केलं तर ते उलटवलं जाण्याची किंवा ते कायदेशीर कचाट्यात सापडण्याची दाट शक्यता असते. त्यातनं कोर्ट कचेरी, मग त्याच्याकरता वेळ, पैसा, मेहनत सगळं वाया घालवायला लागतं. त्यामुळे शक्यतो माझं असं म्हणणं असतं की जी कायद्याने सीमारेषा दिलेली आहे ती सीमारेषा ओलांडून शक्यतोवर काही करू नका. अर्थात अपवाद प्रत्येक ठिकाणी असतात. अपवादात्मक परिस्थितीत काय करायचं, कसं करायचं याबद्दल तुम्ही आवश्यक ते मार्गदर्शन तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांच्याकडनं घेऊ शकता. पण जोवर अपवादात्मक परिस्थिती आलेली नाही किंवा अगदीच टोकाचं काही घडलेलं नाही तोवर कायद्याच्या ज्या सीमारेषा आहेत त्याच्यामध्येच आपण राहावं. ती सीमारेषा ओलांडून कायदेशीर त्रासाला किंवा कायदेशीर जाचाला उगीचच आमंत्रण देऊ नये, जे आपल्या नुकसानीला कारणीभूत ठरू शकेल. आपल्याला हा विषय कसा वाटला, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.